जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये जो बरसत असलेला जो बारा तारखेचा सुद्धा पाऊस नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसराच्या काही पूर्वेकडील भागांना तसेच विशेष काही भागांना अजूनही संध्याकाळच्या वेळेला बारा मेला तो बरसणार आहे. मराठवाड्यातल्या काही उर्वरित भागांना जसे की हिंगोली, वाशिमचे काही विदर्भाचे भाग आहेत, इथे सुद्धा रात्रीपर्यंत पाऊस काही ठिकाणी दाखल होईल. पण आपल्या सगळ्यात जास्त विचारला जाणारा जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर या भागांमध्ये पाऊस केव्हा जोर धरेल या प्रश्नाचं उत्तर. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असं देखील प्रश्न विचारला की हा वातावरण जाईल कधी, या प्रश्नांसाठी हा खास लाईव्ह बनवला आहे. आणि त्याच माध्यमातून तेरा तारीख म्हणजे उद्याच्या तेरा मेला कुठल्या भागामध्ये हा अवकाळी बरसणार आहे हे देखील पाहूयात. पण बऱ्याच जणांना सातत्यानं जी विनंती करतोय, आज अक्षरशः मी कमेंट बॉक्समध्ये ती लिंकही देतोय की आपलं तोडकर हवामान अंदाज इंस्टाग्राम त्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं माहिती मिळणारं जे एकमेव फेसबुकचं लोकेशन आहे त्या फेसबुकला देखील तोडकर हवामान अंदाज सर्च करा, तिथे फॉलोअप व्हा आणि तिथे आपल्या कमेंट देखील करा, नक्कीच तिथे आपल्याला उत्तर देण्यात येईल. व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. उद्याची जी तेरा तारीख आहे ती दक्षिण महाराष्ट्रासाठी विशेष ठरणार आहे. आजही सांगलीच्या काही मोजक्या भागांमध्ये पावसाचा सुरुवात झाली आहे. आज सो सांगलीपेक्षा जो भाग बरा राहिला तो म्हणजे सोलापूर पट्टा, इथे पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. त्यानंतर क कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस झाला आहे. त्यानंतर विशेष म्हणजे आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी, पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये आज पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरचा जोर आज मे बारा मेला संध्याकाळी वाढेल. नाशिकच्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये इगतपुरी असेल, सिन्नरपट्टा असेल, येथे मुसळधार ते अतिमुसळधार सर देखील कोसळू शकते. तशीच परिस्थिती घनसावंगीच्या काही उत्तरेकडील भागात देखील पाहायला मिळाली आज बारा मेला. तर उद्याची तेरा मे ही कंडिशन आणखी तीव्र होत जाणार आहे, पण भाग मात्र थोडा वेगळा असेल. तेरा मेची कंडिशन जर आपण पाहायला घेतली तर तेरा मेला दक्षिणेकडनं सर्वाधिक जास्त लवकर सुरुवात करेल. त्यामध्ये सातारा परिसर, पुणे पट्टा, सांगली परिसर, धाराशिव पट्टा हा देखील भाग आहे. सांगलीचा जोर मी सकाळी मॅसेजमध्ये सांगितलं आणि कालही सांगितले की आपल्याला तेरा चौदापासून हा वातावरणाचा जोर जास्त असेल. त्या अगोदर तुमच्या भागांमध्ये आभाळ बनायचं, मोजक्या ठिकाणी पडायचं हे तुम्हाला आतापर्यंत सिस्टमनुसार चालत गेलं. उद्या पुन्हा नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हा पाऊस ॲक्टिव्हेट होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये सलग उद्या सुद्धा पाऊस आहे. मराठवाड्यामधल्या सुद्धा जालना, बीड, लातूर, परभणी ह्या पट्ट्यातही पाऊस आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसरात सुद्धा उद्या पावसाचा आजच्यापेक्षा दुपटीनं प्रवास चालणार आहे. त्यानंतर नांदेड पट्टा, परभणी, परळी वैजनाथ परिसर हा देखील भाग आहे. माजलगाव पट्टा सुद्धा आहे. अंबाजोगाई, केज हे देखील पट्टा आहे. निलंगा वगैरे परिसर सुद्धा उद्या पावसाचा जोर वाढणार आहे. ही कंडिशन नांदेडपर्यंत कमी अधिक प्रमाणात राहील. उद्या हिंगोलीचे दक्षिणेकडील जे वसमत वगैरे परिसर आहे हे देखील आहेत. कन्नड, सिल्लोड, भोकरदन उद्या सलग चौथ्या दिवशी सुद्धा पावसाचा जोर कायम असणार आहे. ही पावसाची वितरण किंवा थोडंफार प्रमाणात अधिक पाऊस देखील हा पुढे यवतमाळपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. उद्या विदर्भाच्या काही भागातला जोर थोडाफार कमी झाल्यासारखा वाटेल, पण पाऊस विदर्भाच्या जिल्ह्यांना आहे. त्यामध्ये बुलढाणा सुद्धा आहे, इकडे मेहकर अकोलापर्यंत याची मजल राहणार आहे. त्यानंतर आपल्याला धुळे नंदुरबारची देखील कंडिशन पाहायची आहे. धुळे नंदुरबारच्या देखील भागांमध्ये उद्या काही शहादा नंदुरबार परिसरामध्ये थोडासा जोर ओसरेल, पण कंडिशन उद्या तेरा तारखेची ही सुद्धा एक दोन ठिकाणी पडण्याची आहे. तीव्रता उद्या नंदुरबार धुळ्याची काही मोजक्या भागातनं माघार घेते आहे. तेरा तारीख बहुतांश भागांमध्ये पावसाची जी घडामोड करून दाखवते आहे तो भाग विशेष करून जास्त रडारवरती असणार आहे पश्चिम महाराष्ट्राचा, पण दक्षिणेकडील भाग ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरपासून ते बेळगाव कर्नाटकमध्ये सुद्धा उद्या पावसाची तीव्रता वाढणार आहे. पणजी गोवा, त्यानंतर कोल्हापूर, बेळगाव, बिजापूर या भागात देखील ही कंडिशन पाहायला मिळेल. विजयपुरा, कलाबुर्गी, बिदर ह्या भागात देखील कर्नाटकच्या पाऊस आक्रमक होणार आहे. बालाकोट परिसरात देखील आहे. निपाणीच्या सुद्धा बहुतांश भागांमध्ये हा पाऊस आक्रमक होणार आहे. पावसाचं स्वरूप विजांच्या कडकडाटासह आहे. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच ते सहा बळी वीज पडून गेल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक नाराजीचा सूर आहे, कारण की ही कंडिशन ह्या गोष्टीचा अपवाद देखील मागील काही दिवसापासून सांगलाय सांगितला देखील असतो, पण शेतकरी बरेच जण हा व्हिडिओ किंवा ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. विजेपासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी झाडापासून दूर जावं. अवकाळी वातावरण आपल्या भागात सांगितलं असता किंवा ते सक्रिय दिसत असल्यास थोडाफार टाइम मिळतो त्या काळामध्ये आपण सुरक्षित ठिकाणी जावं, हाच तुम्हाला तोडकर हवामान अंदाजतर्फे प्रयोगशाळेअंतर्गत हा इशारा देखील असणार आहे. उद्याची तेरा तारीख ही अहिल्यादेवीनगर परिसराला आजच्यापेक्षा दुप्पट राहणार आहे, पण ज्या भागांमध्ये सातत्यानं वातावरण सक्रिय होत गेलं त्या भागामध्ये थोडा कमी राहू शकतो. उद्या पैठणच्या गंगापूरच्या भागामध्ये देखील आजच्यासारखी कंडिशन असेल. नांदेड पट्ट्यापर्यंत ह्या पावसाची मजल आहे. विदर्भातही काही ठिकाणी हा पाऊस राहील. मान्सून बाबतीत तुम्हाला मी काल सविस्तर माहिती असणारा व्हिडिओ दिलाय, तो जवळपास शेतकऱ्यांनी भरपूर परिस्थिती साथ दिलाय. तो आज आपल्या आजच्या डेटला येत्या चोवीस तासामध्ये तो व्हिडिओ जवळपास पन्नास हजार व्ह्युअर्सने तो शेअर देखील केलाय, बघितला देखील आहे. त्यामध्ये सबस्क्राईबची संख्या जवळपास पाचशेवरून पार झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा तो सपोर्ट पाहून आज एवढा आनंद वाटतोय की जवळपास आपल्याला दिलेली माहिती आणि त्यानंतर ते बदललेले जे मेसेज आहेत आज व्हॉट्सअपला, आपण चक्रीय वातावरणाची किंवा सायक्लोनिक सिस्टममुळे मान्सूनला थोडा अडथळा येऊ शकतो हे सविस्तर सांगितल्याच्या नंतर आज बऱ्याचशा माध्यमाने आपल्या मॅसेजमध्ये बदल केला आहे आणि त्याखाली वेगळंच कॅप्शन दिले, ते तुम्ही देखील व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ब जवळपास पाहिलं असेल. पण कालपर्यंत किंवा आपला लाईव्ह येत नव्हता तोपर्यंत त्या मॅसेजमध्ये काहीही खाडाखोड नव्हती. ठीक आहे, तर अशी होती तेराची कंडिशन. थोडं चौदाबद्दलही बोलतोय, कारण की राज्यामध्ये पाऊस हा आठवडाभर कायम आहे. वीस म्हणलं तर वीस, तेवीस म्हणलं तर तेवीस, पण जिल्हे मात्र वेगवेगळे आहेत. जास्त वेळ जातोय म्हणून आपण <clears throat> उद्याची आणि परवाची कंडिशन सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता पाऊस जो आहे तो खानदेशला थोडा हळूहळू कमी करेल. खानदेशची जी तीव्रता आहे ती हळूहळू ह्या काळामध्ये कमी होत राहील, पण दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा सलग तीन दिवस अजूनही सोळा तारखेपर्यंत हा जो जोर आहे हा टिकून राहणार आहे. कालांतरानं सतरा अठरा तारखेला पावसाचा जो तीव्रता आहे किंवा जी क्षमता आहे याच्यामध्ये धक टक्केवारी सध्या पा पासष्ट चाळीस ते पासष्ट अशी चालू आहे. ह्या टक्केवारीमध्ये घट होणार आहे. ही टक्केवारी पंचवीस पंधरावरती सोळाच्या नंतर होणार आहे. जो सतरा अठरा एकोणीसचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मुलीचे लग्न देखील आहे, त्यांना या काळामध्ये धास्ती वाटते, पण काळजी करू नका. तुम्ही त्याच्या अगोदर दोन दिवस अगोदर एक दिवस अगोदर लाईव्हला या, तुमच्या भागांची माहिती, तुमच्या तालुक्यांची माहिती आपण तुम्ही व्हॉट्सअप मला जसं कमेंट करताय फेसबुकवरती यूट्यूबवरती, त्या कमेंटला उत्तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो. तुमचं नाव जरी नसलं घेतलं त्या भागांच्या तालुका तालुक्याचा आवर्जून उल्लेख करत असतो. विदर्भाची कंडिशन सध्या मराठवाड्यासारखी आणि पश्चिम महाराष्ट्रासारखी ही पूर्व विदर्भाची नाही आहे, पण येणारा काळ जो आहे तो तुमच्याकडे सक्रिय होणार आहे. म्हणजे चौदा तारखेपासून तुमचा जोर आणखीन थोडा वाढणार आहे. विदर्भामध्ये पुन्हा चौदा तारखेला तेरा तारखेनंतर परत चौदा तारखेला पाऊस आहेच. हे पावसाचं सत्र जवळपास मॉडेलनुसार विभाग बदलून भाग बदलून हे कंटिन्यू चालणार आहे एकोणीस तारखेपर्यंत. जसं तुम्हाला सांगितलं सतरा अठरा थोडा उसरेल, तो काही भागात उसरेल, ज्यामध्ये बुलढाण्याचा काही मोजका भाग आहे, जालन्याचा भाग आहे, खानदेशचा बराचसा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर परिसर उसरेल. पण दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, तुळजापूर एरिया, बीड पट्टा, लातूर, नांदेड पट्टा हा मात्र कंटिन्यू चालणारे कंडिशन आहे. तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये करा, पण कमेंटमध्ये जे आवर्जून आपण आज एक लिंक दिली आहे फेसबुकची, त्या